आज हिंदुस्थानामध्ये ज्या पाकिस्तानी आणि हिंदुस्थान ह्याची मॅच खेळवली जात आहे त्या संदर्भात आज हा मोर्चा आहे की ज्या पहलगाम हल्ल्यामध्ये आपल्या भारतीय एकवीस स्त्रियांचा सव्वीस स्त्रियांचं कुंकू पुसलं गेलं आहे हिंदू म्हणून, आणि त्याच हिंदू महिलांचा अपमान करणाऱ्या या केंद्र सरकारच्या निषेधार्थ आम्ही महाराष्ट्राचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाने या आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. आणि यात समस्त स्त्री किंवा समस्त महिला पदाधिकारी आणि समस्त महिला या आंदोलनामध्ये सहभागी होऊन या सरकारचा निषेध करण्यासाठी ते सर्वजण उपस्थित आहेत. सरकारने ऑपरेशन सिंदूर या नावाने जे आपले मोठे वेगवेगळ्या प्रकारचे बॅनर छापले, प्रत्येक घरामध्ये जाऊन सर्व सुवासिनींना महिलांना कुंकू वाटण्यात आलेला आहे की ज्या भारतीय सीमेवर लढणाऱ्या जवानांचा प्राण वाचवण्यासाठी आम्ही किती चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे किंवा किती चांगल्या प्रकारचं हे ऑपरेशन आम्ही राबवलेलं आहे. आणि हे म्हणजे दाखवण्यासाठी त्यांनी मीडियांना, प्रसार माध्यमांना किंवा प्रत्येक घराघरामध्ये जाऊन सिंदूर वाटप करण्याचं काम केलं होतं. आणि त्याच पाकिस्तानी क्रिकेटपटूंबरोबर खेळण्यासाठी आज भारतामध्ये हे दुबईमध्ये हे आयोजन केलेलं आहे. म्हणून अशा या भ्याड आणि नामर्द सरकारच्या विरोधात आम्ही सर्वजण, सर्व महिला भगिनी इथे एकत्र आलेले आहोत.
आपल्याला सगळ्यांना माहीत असेल की पहलगामच्या हल्ल्यामध्ये ज्या सुवासिनींचं कुंकू गेलं आणि ते कुंकू कशा पद्धतीने आम्ही त्याचा बदला घेण्यासाठी या केंद्र सरकारकडून सिंदूर ऑपरेशन राबवण्यात आलं. बरं, हे सिंदूर ऑपरेशन राबवत असताना यांनी भारतामध्ये एक असं चित्र तयार केलं की पूर्ण भारतीय सरकार हे पाकिस्तान विरुद्ध आहे आणि यांनी या भारतीय ज्या महिलांचं कुंकू उजाडलं गेलं त्यांचा आम्ही कशा पद्धतीने बदला घेतला याच्यासाठी या भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी घराघरात जाऊन सिंदूर वाटलं. परंतु यांची ही डबल ढोलकीपणा आज जनतेने बघितलं पाहिजे की आज गृहमंत्री अमित शहाचा मुलगा जो I C सीचा अध्यक्ष आहे त्याने आज दुबईमध्ये इंडिया पाकिस्तानची मॅच भरवलेली आहे. म्हणजे एक बाजूने तुम्ही भारताच्या स्त्रियांना हे दाखवताय की आम्ही तुमचे कुंकू वाचवण्यासाठी सिंदूर ऑपरेशन करतो आणि तुमचाच मुलगा आज पा-, दुबईमध्ये जाऊन इंडिया पाकिस्तान मॅच भरवतो. तर अशा पद्धतीचा दु-, दुपट्टीपणा किंवा डबल गोलकीपणा या भारतातली महिला सहन करणार नाही. ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने आमच्या महिलांना सिंदूर घराघरात जाऊन वाटलं होतं, या सिंदुराची आठवण देण्यासाठी आज आमच्या महाराष्ट्रातल्या महिला आणि भारतीय महिला हा कुंकू पंतप्रधान मोदींच्या कार्यालयामध्ये पाठवत आहोत आणि याची आठवण करून देत आहोत. तर तुम्ही ज्या पद्धतीने आज हे राजकारण करताय ते कुठेतरी या भारतातल्या सगळ्या महिलांना कळलं पाहिजे आणि त्यासाठीचं आजचं आयोजन हे करण्यात आलेलं आहे.